पुढची बातमी आहे RSS संदर्भात. संघाचे विचार असलेल्या साप्ताहिकातून भाजपमधील परिस्थितीवर भाष्य करण्यात आले. हिंदुत्व मानणारा कार्यकर्ता आज खचलेला नाही तर हरवलेला आहे, संभ्रमात आहे, असा आशय संघाचे विचार असलेल्या साप्ताहिकामध्ये पाहायला मिळतोय. तर आपण पाहतोय की भाजपचा कार्यकर्ता हा खचलेला नाही तर संभ्रमात आहे. विवेकमधून अजित पवारांना निशाणा साधण्यात आलाय, त्यांच्यावरती निशाणा साधण्यात आलाय. लोकसभा पराभवानंतर हे भाष्य जे आहे ते आपण पाहू शकतोय. संघाच्या साप्ताहिकात अजितदादांवरून सवाल उपस्थित केले गेले आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.